ही अनोखी गाठ. लेखिका स्नेहलता गाडे. भाग 10.
काहीच न बोलता तिचे हात त्याच्या त्या धिप्पाड देहावर हळुवार फिरू लागले. जणू त्याने बोललेले तिला ऐकूच आले नव्हते. काम करत होती यंत्रवत. तसा आता त्याला रागच आला. काम करायचं आहे ना, मग मी पण बघतो माझ्यासमोर किती वेळ तग धरणार आहे. मनाशी जणू आज तिला शरण यायला भाग पाडणार याची शपथ घेतली त्याने.
देवा, काय करू मी आता? हे असे माझ्यासमोर आहेत, मी मलाच कुठेतरी लपून बसावं वाटत आहे. इतकं देखणं कोणी कसं असू शकतं? देवाने खूप वेळ घेऊन बनवलं असेल यांना. उंच सुदृढ बांधा, कसलेलं शरीर, गोरा रंग, लांबलचक नाक, ते लालसर ओठ, छाती तर किती फुगीर दिसते. मला ना खरंच वेड लागेल यांना असं पाहून. केस तर किती सिल्की वाटतात. असं वाटतं या मऊशार केसांमध्ये माझ्या या हातांना मुक्तपणे सैरसपाटा करायला लावावा. त्यांच्या ओठांवर आपले ओठ अलगद टेकवून त्यांची चव चाखावी. त्यांच्या त्या भारदस्त छातीवर डोकं टेकवून निर्धास्त व्हावं. आणि ती तिच्याच विचारात होती. तो होताच इतका देखणा की तिच्या त्या तरुण मनावर भुरळ नाही पडली तर काय? तुला हवं ते करू शकते. I am yours. अचानक त्याचा आवाज आला आणि ती भानावर आली. त्याचे शब्द ऐकून लगेच नजर चोरली. यांना मनातलं कळतं का म्हणून पुन्हा संभ्रमात पडली ती. Sir, are you comfortable? उगाच वळवळ करत होता म्हणून तिने तो ठीक आहे का विचारलं. आता ठीक आहे. त्याने पटकन तिचे हात पकडत तिला आपल्याकडे ओढलं. तसा तिचा श्वास घशातच अडकला. आधीच तो शर्टलेस होता, त्यात त्याच्या त्या देहाने तिच्या मनावर अधिराज्य गाजवायला सुरुवात केली होती. आता तर काय, तिचे दोन्ही हात त्याच्या हातात होते आणि ती त्याच्या अगदी जवळ होती. Sir please. ती आता डोळे बंद करून हळूच बोलली. Call me Trilok. तिचं सर सर ऐकून आपण काही चुकीचं करत आहोत की काय असं वाटत होतं. जबरदस्ती करायचं फिलिंग येत होतं. त्यालाच विचित्र वाटलं ते, म्हणून सरळ मला त्रिलोक बोल म्हणून सांगत होता तिला. त्रिलोक. मनातच तिने ते नाव उच्चारलं तसा अंगभर शहारा आला. कोणीतरी मोरपीस फिरवावं असं फील होतं. Sir please. पुन्हा त्याच्यापासून दूर होण्यासाठी हातांची चुळबुळ करत होती, पण नाही, त्या मजबूत पकडपुढे तिचं काहीच चाललं नाही.
If you say again sir, here will be kiss and more. आता त्याला रागच आला. त्याचं काहीच ऐकायला तयार नव्हती. सर बोलून पुन्हा तिने त्याला दुखावलं म्हणून आता सरळ त्याने सांगितलं की पुन्हा सर बोलली तर किस तर करेलच, पण अजून बरंच काही होऊ शकतं. त्याचं बोलणं ऐकूनच तिने डोळे मोठे करून पाहिलं. त्याच्या नजरेला नजर भिडली आणि हृदयाची तार छेडली गेली. तो नजर रोखून तिलाच पाहत होता. त्याची ती नजर पाहूनच तिने आपला श्वास रोखून धरला. आधीच त्याच्या अशा जवळ येण्याने तिचं मन विचलित झालं होतं. ब्रीद. श्वास घ्यायला सांगत होता तो. तिने पटकन नजर फिरवली आणि रोखून धरलेला श्वास सोडला. तिची अशी रिॲक्शन पाहून तो गालात हसत होता. करतेस ना मसाज? ती चुळबुळ करत उभी होती म्हणून त्याने पुन्हा तिला आठवण करून दिली. हं. तिने इतकाच प्रतिसाद देऊन पुन्हा हातावर ते सुगंधी तेल घेतले. आता यावेळी तो सरळ झोपून तिलाच एकटक पाहत होता. नजर अजिबात हटवली नाही त्याने. खरंतर तिच्या त्या नाजूक हातांच्या स्पर्शाने त्याच्या अणुरेणूला जागृत केलं होतं. पण तिच्यासोबत हळुवार नातं फुलवणार होता तो. नात्यात काहीच घाई करायची नव्हती. पाहत होता फक्त ते रूप आपल्या अनामिक नेत्रांनी. अहो. हाय. यावेळी तिने सर बोलायचं टाळलं होतं. त्याचा काय भरवसा दिसत नव्हता. किस केलं तर होतं नव्हतं अवसान गळून जाणार होतं तिचं. तिचं ते अहो ऐकूनच मनात आनंदाच्या उकळ्या फुटल्या. कानाला काहीतरी सुमधुर संगीत ऐकल्यासारखी फिलिंग आली. हं. आता त्याला काय बोलावं कळत नव्हतं. ते तुम्ही म्हणजे थोडं खाली घेता का? ती बोलली. आता नेमकं त्याने काय खाली घ्यायला हवं हेच कळत नव्हतं त्याला. साधा टॉवेल अंगावर होता. तिची परवानगी असेल तर तो टॉवेल पण काढून फेकायला तयार होता. तू फक्त तुला काय पाहिजे, टॉवेल पाहिजे की पूर्ण मीच पाहिजे, असं काहीसं मनातच तो बोलला असेल किंवा त्यापेक्षा वेगळं काही. टॉवेल काढू का? त्याने उत्साहात विचारले. नाही नाही, नको, पटकन बोलली. काय माहीत त्याने खरंच काढला तर काय पाहावं लागेल म्हणून घाबरला तो जीव.
तुमची चैन काढली तर बरं होईल. तिने बोलून पटकन नजर झुकवली. तो काहीही विचार करतो म्हणून आता तिलाच लाज वाटली. Take it. तिलाच काढायला सांगितली. तिचे हात जितके जास्त त्याच्या त्या बॉडीवर फिरणार होते तितके त्याच्या मनाला समाधान मिळणार होते. तिने हळूच त्याची चैन काढून साईडला ठेवली. तिची नाजूक लांबसडक बोटं जशी त्याच्या मानेवर फिरली तसा अजूनच अस्वस्थ झाला. हळुवार तिचे हात त्याच्या त्या भारदस्त छातीवर फिरत होते. Do you like me? अचानक त्याने प्रश्न विचारला आणि तिचे हात जागेवर थांबले. नाही म्हणावं तर त्याच्यात काहीच कमी नव्हती. पहिल्या नजरेत आवडलेला तिच्या आयुष्यातील पहिला पुरुष, तिचं पहिलं प्रेम होता. हो म्हणावं तर घरचे, तिच्या वडिलांना दुखवणं तिला जमणार नव्हतं. त्यांचे दोन प्रेमाचे शब्द ऐकायला तरसली होती. म्हणून त्यांची इच्छा म्हणून तिला आवडत नसला तरी मयूरशीच ती लग्न करणार हे तिने ठरवलं होतं. काहीच बोलली नाही. नाही म्हणून त्याचा अपमान करायचा नव्हता आणि हो म्हणून त्याला कोणती आशा दाखवायची नव्हती. तिचं गप्प राहणं मात्र आता त्याला सहन झालं नाही. पटकन अगदी चित्त्याला पण मागे टाकेल इतक्या वेगाने तो उठून बसला. आपल्या दोन्ही पायांच्या मध्ये तिला पकडून उभं केलं. What's your problem? कळत नाही का माझ्या feeling? I really love you. तुला हवं असेल तर आजच आत्ता लगेच तुझ्याशी लग्न करू शकतो. तो आता रागात बोलत होता. आपल्या डोळ्यातलं प्रेम हिलाच का दिसत नाही असं वाटलं त्याला. नाजुका नावाचा मोतीबिंदू झालाय बाबा तिच्या डोळ्यात. पाहत असून पण मान्य करणार नाही ती. It's hurting me. त्याची हाताची पकड इतकी घट्ट होती की आता तिचे दोन्ही दंड दुखायला लागले होते. तिच्या त्या गोऱ्या हातावर त्याच्या त्या बोटांचे व्रण स्पष्ट दिसून येत होते. पुन्हा विषय बदलला होता तिने. काहीतरी होतं जे त्याला माहीत नव्हतं. अजून जास्त तिच्याबद्दल बहुतेक त्याला जाणून घ्यायचं होतं. तिचे हात सोडून तो तिच्यापासून दूर झाला. उठून आपला हात जोरात समोरच्या भिंतीवर आपटला. अहो. एक काळजी असलेला आवाज तिच्या तोंडून बाहेर पडला. तसाच तो पुन्हा तिच्या बाजूला वळला. तशी घाबरून दोन पावलं मागे सरकली ती. तुझ्या उत्तराची मी वाट पाहील, पण. त्याच्या पणकडे ती श्वास रोखून उभी राहिली.
हक्क गाजवत होता तो. डोळ्यात राग होता तरी तिला दुखावणार नव्हता. पण पुन्हा त्या अगली माणसाच्या जवळ दिसली किंवा त्याच्या हातात हात दिला तर त्याचे हात पाय पूर्ण त्यालाच कट करून रस्त्यावर फेकेल. You are mine. त्याने बोलून लगेच तिला काही कळायच्या आत तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवले आणि लगेच बाजूलाही झाला आणि सरळ बाथरूममध्ये गेला. आता ते तेल चोपडून घेतलं होतं ते साफ करायला नको का? तो गेला तशी ती खालीच बसली. त्याचे ते you are mine हे शब्द तिच्या मनावर जादू करत होते. डोळे बंद करून तिने मोठा श्वास घेतला. तो येण्याआधी तिला आता तिथून जायचं होतं. नव्हतीच त्याच्या नजरेला नजर भिडवण्याची ताकद. झप झप पावलं टाकत निघाली त्या बंद दाराकडे. पण हे काय, दार बंद होतं. बहुतेक कोणीतरी बाहेरून बंद केलं असावं. आता मात्र जीव घाबरला. तो तिच्या प्रेमात आकंठ बुडालेला आशिक आणि ती सध्या त्या एकदम आल्हाददायक रूममध्ये एकटे होते. आता हा दरवाजा उघडला नाही तर? हा विचार करूनच जीव अजूनच धास्तावला. कोणी आहे का? Please open the door. तिने आपल्या घड्याळात वेळ पाहिली. जाण्याची वेळ झाली होती. त्यात जवळ मोबाईल नव्हता. सगळे गेले तर आपण असे इथे त्याच्यासोबत म्हणजे? बाई किती विचार करते, विचार करूनच अर्धी होशील. बाहेरून कोणीच आवाज देत नव्हतं. कोणाची चाहूल पण लागत नव्हती. दाराच्या फटीतून काही नजर येतं का पाहिलं, पण मेली त्याला फट असेल तर काही दिसेल ना? ती रूम अशी बनवली होती की त्याला ना दरवाजा होता ना खिडकी. मग आता? बास, विचार करूनच रडायला आले तिला. मग काय, तो बाहेर येईपर्यंत पूर आणला तिने. What happened? काय झालं रडायला? तो आपल्या शर्टची बटन लावत बाहेर येताच हिला असं दाराच्या कोपऱ्यात रडताना पाहून झपझप पावलं टाकत तिच्याजवळ आला. खाया पिया कुछ नहीं और ग्लास तोडा 12 आना असं झालं होतं त्याचं. तुम्ही केलं ना हे? काय मिळालं हे करून? त्यानेच दार बंद करायला सांगितलं असं वाटलं तिला. आता तिच्यातली झाशीची राणी जागी झाली होती. रडून लगेच लाल झालेलं नाक वर ओढत तिने सरळ रागाने उठून उभे राहत त्याला विचारले. बिचारा आता आपण काय केलं हेच कळत नव्हतं त्याला. त्या साध्या ओठांवर स्मूच करण्याने ती रडत असेल तर सोडणार नव्हता तिला.
बाई, नक्की काय झालं ते स्पष्ट बोल की. काही करू दिलं नाही आणि सगळं तुम्हीच केलं म्हणून मोकळी झाली. व्हॉट? मी काय केलं? आधीच सांगतो, त्या एवढ्याशा किस करण्याला मी जास्त महत्त्व देत नाही. उगाच रडून गोंधळ करू नको. आणि रडायचं असेल तर ये, मग डीप किस तरी करू दे. त्याने आपली दोन पावलं पुढे घेत आता किस करायची तयारी दाखवत बोलला. नाही नाही, तुम्हाला काही कळत नाही का? झालं. अख्ख्या क्रिमिनल लोकांचा तो बाप होता आणि ही त्याला बोलत होती की तुम्हाला काही कळत नाही. बाई, तू लई अवघड आहे बघ. सगळ्या नाजूक नार माझ्या हिरोच्या गळ्यातच पडतात. तिच्या बोलण्यावर किंचित भुवया उंचावून त्याने तिच्याकडे पाहिलं. राग आला होता, पण काय करणार, प्रेमात पडला होता म्हणून शक्य तितकं शांत राहायचा प्रयत्न करत होता. मला कळत नाही. मग तुला कळतं ना? मग बोल पटकन, नक्की काय झालं जे इथे पूर आणायचा विचार करत आहे? तो त्याला कळत नाही या शब्दावर जोर देत बोलला होता. आता तरी तिला तिची चूक कळावी असं वाटलं होतं, पण नाही. तिला कळायला सध्या तिच्या डोळ्यांसमोर फक्त नाजुका दिसत होती. घरी जायला उशीर झाला तर पुन्हा तिसरं काय, आता चौथं युद्ध पण होणार होतं. दार बंद आहे. आता खालचा ओठ बाहेर काढून रडका चेहरा करून ती बोलली. बस इतकंच? मग उघड ना. नाही उघडता येत तर मी उघडतो. खूप सोपं वाटलं त्याला. लॉक झालो आहोत आपण. आता बाहेर कसं जाणार? घरी जायला उशीर झाला तर आई ओरडेल मला. सगळं तुमच्यामुळे झालं. बास. तिचे ते शेवटचे शब्द आणि त्याने रागात तिला कमरेत हात घालून आपल्याकडे ओढलं. लहान शाळेत जाणाऱ्या मुलीसारखी वाटली त्याला. आईची भीती होती ऐकूनच आपण बालविवाह करणार नाही ना असं वाटलं त्याला. मनातच डोक्यावर हात मारून घेतला. या लहान बाळाला आता मोठं करायची गरज वाटली त्याला, नाहीतर पुढं त्याच्यासाठीच अवघड होणार होतं. तुझ्यासोबत काही करायचं असतं तर मला दार बंद करायची गरज नव्हती. माझ्या मर्जीशिवाय इथे पाखरू पण येणार नाही. माणूस तर खूप लांबची गोष्ट आहे. तू वाईफ आहेस माझी. लग्न झालं की नाही याचा मला फरक पडत नाही. एकदा मी म्हणालो तर तेच आणि तसंच होतं. त्यामुळे तू पण हे डोक्यात फिक्स करून ठेव. आता राहिला प्रश्न डोअरचा तर उघडता येतो. माझ्याकडे सगळे ॲक्सेस आहेत. Don't worry.
तो बोलत होता आणि ही फक्त त्या नशिल्या डोळ्यात पाहत होती. त्याचे शब्द जादू दाखवत होते. त्याने आपल्या खिशात असलेल्या रिमोटने दार उघडले. माहीत नव्हतं कोणी त्याच्या भल्याचा विचार केला होता, पण सध्या त्याचं भलं त्यात नव्हतंच. Thank you, thank you so much. तो उघडलेला दरवाजा पाहून ती तशीच त्याच्या मिठीत असलेली त्याला अजून बिलगली. आनंदात नक्की काय केलं हे लक्षात आले नाही, पण तो हलकं अगदी निरखून पाहिलं तर दिसेल असा हसला म्हणून लगेच आपण काय माती खाल्ली हे लक्षात आले. आता मात्र तो खट्याळ नजरेने तिला पाहत होता आणि ती लाजून पटकन नजर खाली झुकवते. नेक्स्ट टाइम खुश झाली की अजून एक स्टेप पुढे जा, म्हणजे हळूहळू रोमांसमधला र तरी येईल. नाही आला तर मी आहेच शिकवायला. त्याने हळूच तिच्या कपाळावर ओठ टेकवून तिच्या कमरेवरची पकड सैल केली तशी लगेच पळून निघून गेली. गालावर चढलेली लाली त्याच्या नजरेतून लपवायची होती म्हणून नजर न मिळवता निघून गेली. तो मात्र त्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत गालात हसत होता. Charlie, collect the all information about her life. घरी जायला उशीर होईल म्हणून मुळमुळ रडणारी मुलगी पहिल्यांदा पाहत होता. इतकी भीती तिच्या डोळ्यात दाटली होती, त्याचं कारण काय हे जाणून घ्यायचं होतं त्याला. म्हणून लगेच चार्लीला कामाला लावलं होतं. आता त्याच्या क्वीनची बायोपिक तयार करूनच राहणार होता तो. टिकटिक, आहेत का कोणी घरात, का गेले सगळे वर? दारावर नॉक केल्याचा आवाज आला आणि आपली नाजुका आपले बलाढ्य शरीर उचलून बाहेर आली. कोण कडमडलं रे आता? आपला भोंग्यासारखा आवाज वाढवत नाजुका बाहेर आली. तिचा तो डोलारा पाहूनच चार्ली चपापला. आई अशी तर लेक कशी? आपले बॉस नक्की प्रेमात वेडे झाले की वेडे झाले म्हणून प्रेम झाले हा प्रश्न पडला त्याला. चार्ली आपल्या विचारात असताना तो बलाढ्य हात त्याच्या खांद्यावर येऊन त्याला आता गदागदा हलवत होता. अगदी बेंबीच्या देठापासून हलला बिचारा.
गेलो असतो की आता, जागं करताय की जगातून उठवताय? त्या नाजूक बाईला पाहून बिचारा पुरता हलला होता. वाढलेल्या हृदयाच्या स्पंदनांना कंट्रोल करत बोलला. काय काम आहे? हे बघ, काय विकायला आला असेल तर लगेच चालता हो. आम्हाला निरमा पावडर, साबण, तेल, झाडू काहीच नको. त्यामुळे निघा इथून. सरळ त्याच्या तोंडावर हाकलून लावत होती. काम महत्त्वाचं नसतं तर आत्ताच मागे लपवलेली बंदूक तिच्या खोपडीत खाली केली असती. पण नाही, इथं लव का मामला होता. राग गिळला बिचाऱ्याने. जगज्जननी, माता, भगिनी, ताई, माई, आक्का, शूर्पणखा, कैकई, चार्ली आठवेल त्या नावाने त्या नाजूक बाईला इम्प्रेस करायला पाहत होता. पण एक धड शब्द निघेल तर शपथ. ए माकडतोंड्या, झिपऱ्या, रंगीत केसाचं अस्वल, शेंबड्या, काय म्हणाला रे तू घुबडतोंडाच्या डुकऱ्या? आता तो खणखणीत आवाज ऐकून इथं त्याचं हृदय त्यालाच शिव्या घालत होतं. बाबा, तुला जगायचं नाही तर कुठेतरी जीव दे, पण असं लाजीरवाणं जगणं कशाला जगतो? पण याला आता यावेळी उदयभाई आठवला. तोच हो वेलकममधला. त्याने ऐनवेळी येऊन जीव वाचवला बघा त्या नाजूक बाईचा. Control Charlie, control. त्याने डोळे मिटून राग आवरला. आता चार्ली आणि नाजुकाबाई यांची ही मुलाखत काय गोंधळ उडवणार हे पुढील भागात कळेलच. पण तुम्ही इथून रफू चक्कर होण्याआधी एक लाईक आणि एक कमेंट करूनच जा. आणि काय राव, वारंवार आठवण करून द्यावी लागते तुम्हाला. खरंच अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर करा की ओ, कुणाची वाट बघताय? चला लवकर सबस्क्राईब करा. आता येते मी. धन्यवाद.